सोलापूर ते गोवा ही विमानसेवा सर्वांच्याच फायद्याची असा दावा विकास मंचच्या वतीनं करण्यात आला आहे.
सोलापूर गोवा ही विमानसेवा सोमवार दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी सुरू होत आहे. गोव्यातून देशांतर्गत आणि विदेशात कनेक्टिव्हिटी आहे, त्यामुळं देशात आणि परदेशात तिथून जाता येतं. सोलापूर ते गोवा हा रस्तेमार्गे प्रवास चारशे तीस किलोमीटर असून नऊ ते दहा तास लागतात. कोणत्याही रस्त्यानं गेलं तरी घाट हा लागतोच. आंतरराज्य टॅक्स आणि टोल टॅक्स वेगळा भरावा लागतो. बॉर्डर चेकपोस्टवर वाहनं चेक करावी लागतात. इथं विमानानं एक तासात आपण गोव्याला पोहोचू शकतो. तसंच वृद्ध आणि अपंग लोकांना विमानात व्हीलचेअरवर बसून जाता येतं. गोवा ही हिंदू आणि ख्रिश्चन यांची आध्यात्मिक नगरी आहे. मंगेशी, रामनाथी, शांतादुर्गा, मार्दोल या प्रसिद्ध मंदिरांचं दर्शन घेण्यासाठी सोलापूर, धाराशिव, कलबुर्गी, विजयपूर आणि लातूर जिल्ह्याचे भाविक नित्य नियमानं इथं येतात. तळ कोकणातील आणि गोव्यातील भाविक अक्कलकोट, तुळजापूर, पंढरपूर, गाणगापूर, सिद्धेश्वर दर्शनासाठी नियमित सोलापुरात येत असतात. तसंच गोव्याहून विदेशी पर्यटक हे विजयपूर आणि हम्पी हॉस्पेट ही स्थळं पाहण्यासाठी सोलापुरात एक तासात पोहोचू शकतात. त्यांना याचा फायदा होईल. भारतातील सर्व नामांकित कंपन्यांचे कॉन्फरन्स हे वर्षभर गोव्यात होत असतात. तिथं त्या कंपन्यांचे डीलर्स, डिस्ट्रीब्युटर्स, उच्च अधिकारी आवर्जून हजर असतात. त्यांना तिथून एका तासात सोलापुरात येण्यासाठी ही विमानसेवा अतिशय उत्तम ठरणार आहे. तसंच येणाऱ्या काळात सोलापुरात नवीन उद्योग येतील आणि गुंतवणूक देखील वाढेल. सोलापूर विकास मंचचं पुढचं लक्ष सोलापुरातून मुंबई, नवी दिल्ली, तिरुपती, बंगळुरू, अहमदाबाद, हैदराबाद, इंदौर आदी मार्गांवर नागरी विमानसेवा सुरू करण्यासाठी राहील. सोलापूर हे अद्ययावत विमानतळ केवळ सोलापूर शहर जिल्ह्यातील लोकांनाच लाभदायक ठरेल असं नाही, तर धाराशिव, लातूर, कलबुर्गी आणि विजयपूर या शेजारील जिल्ह्यातील सुमारे एक कोटी पंच्याण्णव लाख लोकसंख्येवर हे विमानतळ वरदायिनी ठरणार आहे. म्हणूनच बारा दिवसांपूर्वीच विमानाची तिकीटं सोल्ड आउट अर्थात हाऊसफुल्ल झाली आहेत, अशी माहिती महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स आणि सोलापूर विकास मंचचे सदस्य KETAN SHAH यांनी दिली.
सोलापुरातून व संपूर्ण आजूबाजूच्या जिल्ह्यातून, आजूबाजूचे जिल्हे म्हणजे आपल्याकडं लातूर आहे, धाराशिव आहे, त्याच्यानंतर कलबुर्गी आहे व बिजापूर आहे. हे संलग्न चार जिल्ह्यातून हजारो लोक आज प्रवास करतात आणि त्यांनासुद्धा या पर्यटनस्थळी जाता येईल. तसेच इथले व्यापारी उद्योजक नेहमी कॉन्फरन्सेस हे गोव्याला घेत असतात आणि ते लोक डीलर लोकाला, डिस्ट्रीब्युटर लोकाला शेकडोनी इथे गोव्याला घेऊन जातात व तिथे कॉन्फरन्स करून परत इथं सोलापूरला येऊ शकतील. असे अनेक फायदे सोलापुरातून गोव्याला प्लेन सर्व्हिसला होणार आहेत.